न्यूज रोकथोक वार्तांकन रोखठोक बातमी स्नान करण्यासाठी गेलेल्या धावडा तालुका भोकरदन जिल्हा जालना गावातील दोन महिलांचा आणि एका अनोळखी महिलेचा पाण्यात बुडून नदी पात्र शेजारी शनिवारी एकूण चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे गावातील व्यक्तीसोबत संगीताबाई संजू सपकाळ वयवर्ष बेचाळीस आणि सुनीताबाई महादू सपकाळ वयवर्ष अडतीस दोघी राहणार धावडा तालुका भोकर जिल्हा जालना अशी चंद्रभागेत मृतदेह सापडलेल्या आहेत दो या दोघी एका विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपूरला आल्या होत्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यापूर्वी त्या पुंडलिक मंदिराजवळील नदीपात्रात पवित्र स्नान करताना पाण्याचा अंदाज न आल्यानं त्या दोन्ही महिला भाविक पाण्यात बुडाल्या त्यापैकी संगीताबाई सपकाळ व सुनीताबाई सपकाळ यांचा मृतदेह सापडला आहे बाहेर काढल्यानंतर त्यांना उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं नेण्यात आले होते त्याचबरोबर साठ वर्षाच्या अनोळखी महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून त्याही महिलेचा मृतदेह शोधण्यात प्रशासनाला यश आलाय संबंधित महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जात आहे तसेच पुंडलिक मंदिराच्या जवळच एका अनोळखी पुरुषाचाही मृतदेह आढळून आलाय याही पुरुषाची ओळख पटवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा